आत्मसमर्पित 13 नक्षलवादी युवक युवतींचं शुभमंगल सावधान, मुख्यमंत्र्यांकडून आशीर्वाद, पोलीस बनले वऱ्हाडी. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा आणि सुखाचा क्षण असतो आणि त्यामुळे मित्रपरिवार, नातेवाईक, सहकारी सगळ्यांच्या साक्षीने या आनंदाच्या सोहळ्याचं सेलिब्रेशन होत असतं. गरिबापासून श्रीमंतापर्यंत प्रत्येकाच्या जीवनात हा क्षण सदैव आठवणीत राहणारा असतो. मुलगा थोडा वाईट वागत असेल किंवा जबाबदारीने वागत नसेल तर घरचे म्हणतात, याचं लग्न लावून द्या, म्हणजे हा सुधारेल. मात्र गडचिरोलीतील नक्षलवादी लग्नाआधीच चांगल्या मार्गावर आलेले असून त्यांनी आत्मसमर्पण केलंय. या आत्मसमर्पण केलेल्या 13 नक्षल युवक युवतींचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात आणि पोलिसांच्या साक्षीनं संपन्न होतोय. विशेष म्हणजे GADCHIROLI पोलीस मुख्यालयात चक्क मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभमंगल सावधान म्हणत अक्षता पडणार आहेत. GADCHIROLI पोलीस दलातर्फे आत्मसमर्पित नक्षलवादी युवक युवतींचा सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला असून मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत हा आगळावेगळा लग्न सोहळा संपन्न होतोय. जवळपास 13 आत्मसमर्पित नक्षल युवक युवती या विवाह सोहळ्यातून लग्नबंधनात अडकणार आहेत. तत्पूर्वी GADCHIROLI पोलीस दलाच्या बँड पथकाद्वारे पोलीस मुख्यालय परिसरातून वरवधूंची वाजत गाजत वरात काढण्यात आली. या वरातीत पोलीस कर्मचारी वऱ्हाडी बनून सहभागी झाले. विवाह बंधनात अडकणाऱ्या मोस्ट वॉन्टेड नक्षली गिरीधरसह नक्षल युवक युवतींनी या लग्न सोहळ्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे.
मला खूप समाधान आहे की समर्पित जे माओवादी आहेत अशा जोडप्यांचं, 13 जोडप्यांचं आज लग्न या ठिकाणी झालेलं आहे. जंगलामध्ये हत्यारं घेऊन संघर्ष करणारे आता वैवाहिक जीवनामध्ये अडकून आपलं नवीन जीवन सुरू करतायत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पुनर्वसन हे केवळ आपल्या भाषणापुरतं नाही, तर सर्वार्थाने आपण पुनर्वसन करतो आहोत हे यातनं इंगित होत आहे. आणि म्हणून मी या 13ही जी काही जोडपी आहेत यांना खूप शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांना आशीर्वाद द्यावेत आणि त्यांचं वैवाहिक जीवन एक सुखसमाधानाचं, आरोग्य ऐश्वर्याचं जावो अशी मी प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.